ही दृश्य तुम्ही बघता आहात मुंबईच्या आझाद मैदानाच्या समोरची, मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोर या सगळ्या अंगणवाडीच्या महिला अशा पद्धतीनं रस्त्यावर बसलेल्या आहेत. 3 दिवस झाले आंदोलन करतायत, पण त्या आंदोलनाला कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे या सगळ्या ज्या आहेत आज आपण बघतो आहोत की उग्र स्वरूप त्यांनी धारण केलेलं आहे आणि या सगळ्याच्या सगळ्या महिला अशा पद्धतीनं रस्ता अडवून बसलेल्या आहेत. यांनी पोलिसांच्या गाड्या सुद्धा अडवलेल्या आहेत. 6 संघटना आहेत अंगणवाडीच्या महिलांच्या ज्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण बघतो आहोत की यांनी मुंबईचा अतिशय महत्त्वाचा असा जो रस्ता आहे हा रस्ता अडवून ठेवलेला आहे. नेमका काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्हाला सांगा, काय मागण्या आहे तुमच्या? मागण्या काय आहेत?
आम्हाला सध्या पेन्शन हवं आहे. त्यानंतर आम्ही अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आम्ही भरपूर वेळा आश्वासनच आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही सांगत असतो, भाऊबीजचा आमचा प्रश्न आहे मोठा, पेन्शनचा आमचा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळाला पाहिजे. अशी आमची दिल्लीमध्ये आता 23 आणि 24 तारखेला मोठं आंदोलन झालं, तरी सरकारने आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीये. त्याचप्रमाणे भाऊबीज मिळत नाहीये, पेन्शनचा प्रश्न हा मोठा ऐरणीवर आहे. अक्षरशः बायका रडत कुडत इथे म्हणजे मरायला लागलेला आहे.
अंगणवाडी ताईंच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्यावर आता नजर टाकूया. यांच्या मागण्या आहेत, सगळ्यात प्रमुख मागणी आहे ती म्हणजे मानधनामध्ये वाढ हवी. 4000 रुपये मानधन नकोय, तर ते 10 ते 15,000 रुपये असं वेतनाच्या स्वरूपामध्ये मिळालं पाहिजे. 2005 पासून या मागण्या प्रलंबित आहेत. अंगणवाडी सेविकांना निवृत्तीनंतर एक रकमी लाभ हवाय. एक महिन्याच्या मानधनाएवढी भाऊबीज त्यांना भेट म्हणून हवी आहे. योग्य पोषक आहार आणि एक महिना उन्हाळी सुट्टी देखील हवी आहे.